गावात आम्ही ऑफिसला बसलो, चौकात येऊन मला मारलं. तुम्हीच पोरी लफडा तुम्हीच केला, तुम्हीच हात आहे तुमच्या पाठी, त्यांच्या पाठीमागं म्हणून.
त्या पोरीच्या घरच्यांनी येऊन माझ्या मिस्टराला तुझाच हात आहे ह्याच्यात, तुझा भाच्याला तूच करायला लावलंय म्हणून असं धमकी देऊन ऑफिस मधून बाहेर घेऊन येऊन खेचत घेऊन येऊन मारहाण केली आहे. लवकरात लवकर FIR करावा आणि त्यांना अटक करावं.
नाव आमच्या बहिणीचा मुलगा आहे, त्यांना मुलगीला त्यांच्या मुलगीला घेऊन गेला आहे. त्यांचा अफजलपूर पोलीस स्टेशनला मिटलं आहे. तुम्हीच केलं मला मारलं साहेब, राडले लाकडले. नाव सांगू का साहेब? माळाप्पा तुकाराम पुजारी, श्रीशैल विठोबा पुजारी, रमेश तुकाराम पुजारी, आकाश यल्लप्पा पुजारी, भूताळे बैलप्पा पुजारी, भूताळे यल्लप्पा पुजारी, नागेश यल्लप्पा पुजारी.
कुठे केले मारहाण आता काय मागणी आहे तुमची?
गावात आम्ही ऑफिसला बसलो, चौकात येऊन मला मारलं. तुम्हीच पोरी लफडा तुम्हीच केला, तुम्हीच हात आहे तुमच्या पाठी, त्यांच्या पाठीमागं म्हणून. तुकाराम भूताळे पुजारी.
कशाने मारले?
राडाने लाकडले महाराज साहेब. खिशात 20,000 रुपये, तर 20,000 रुपये काढून घेतलं, घेऊन गेलं सगळं.
काय मागणी आहे आता तुमची?
तर काय नाही, त्याला अटक करायला पाहिजे. कसा बी करा, आज अटक करायला पाहिजे त्याला.
माझे मिस्टर रुद्देवाडी गाव, रुद्देवाडी तालुका अक्कलकोट या गावचे उपसरपंच आहेत.
समोर बघ. समोर.
तर काल घटना घडली आहे त्या गावात. माझे मिस्टर ग्रामपंचायत ऑफिसमध्ये बसले होते. तर त्याच्या 2 दिवसाआधी त्यांच्या भाच्यानी एक प्रकरण केलं होतं त्या गावात, मुलीला पळून वगैरे घेऊन गेले होते. ते प्रकरण अफजलपूर पोलीस स्टेशन मध्ये मिटवलं गेलं होतं. तरी त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या पोरीच्या घरच्यांनी येऊन माझ्या मिस्टराला तुझाच हात आहे ह्याच्यात, तुझा भाच्याला तूच करायला लावलंय म्हणून असं धमकी देऊन ऑफिस मधून बाहेर घेऊन येऊन खेचत घेऊन येऊन मारहाण केली आहे लोखंडी रॉडने आणि काठीनी. तर त्यांना खूप लागलेलं आहे, खूप गंभीर जखम झालेली आहे. ते सध्या सिव्हिल हॉस्पिटल Solapurमध्ये उपचार घेत आहेत. तर अजूनही कोणावर कारवाई केलेली नाही अक्कलकोट पोलिसांनी आणि FIR सुद्धा दाखल केलेली नाहीये. तर माझी विनंती आहे त्यांना की लवकरात लवकर FIR करावा आणि त्यांना अटक करावं. आणि
किती लोक होते?
9 लोक होते आणि त्यांची नावं आहेत माळप्पा तुकाराम पुजारी, श्रीशैल विठोबा पुजारी, आकाश यल्लप्पा पुजारी, यल्लप्पा बैलप्पा पुजारी, भूताळी माळ यल्लप्पा पुजारी, ना रुद्देवाडी गावात.
बरं ठीक आहे, कुठं मारहाण केली त्याने?
कुठे लागले?
डोक्याला लागलंय आणि डोळा पूर्ण फुटलेला आहे एक आणि पाठीत पूर्ण रक्त जमा झालेलं आहे आणि इथं माग पूर्ण हेड इंजुरियस झालेलं आहे आतमधून. आता सध्या उपचार चालू आहे त्यांच्यावर.
पोलीस आलते का बघा?
नाही ना सर, अजून कोणीही कारवाई करायला चालेल नाही अजूनपर्यंत.
काय तुमची मागणी आहे?
तर लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्यांना लवकरात लवकर अटक करावी. ग्रामपंचायत ऑफिस समोर एवढी मोठी घटना घडून सुद्धा कोणी अजून विचारलंही नाही आणि FIR सुद्धा दाखल केलेली नाहीये. तर पदावर असलेल्या व्यक्तींची ही हाल असल्यावर जनसामान्यांचं काय होत असेल याचा थोडा तरी विचार करावा पोलिसांनी आणि कारवाई करावी, अटक करावी त्यांना, ही माझी विनंती आहे अक्कलकोट पोलीस स्टेशनला.